हॉटेल यश, व्हेज नॉनव्हेज जेवणाची उत्तम सोय. गावरान पद्धतीचे बनविलेले चविष्ट स्पेशल कंदुरी मटण. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. पार्सल सुविधा उपलब्ध. एक वेळ अवश्य या. मोकळ ओहळ, ब्राह्मणी वांबोरी रोड लगत. संपर्क 9325123499. अनिल जाधव.
राहुरी तालुक्यातील मोकळओहळ येथे भावेश वजन काट्याचा शुभारंभ मंगळवार 22 जुलै रोजी तारकेश्वर गडाचे मठाधिपती शांतीब्रह्म गुरुवर्य हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज शास्त्री यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडलाय. संत सेवाधामच्या बालवारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात वाजत गाजत पावली खेळत महाराजांचं स्वागत केलं. महाराजांच्या शुभ हस्ते भावेश वजन काट्याचं फीत कापून शुभारंभ करण्यात आला. उपस्थित सर्वांचे स्वागत बाणेश्वर कदम पाटील तर प्रास्ताविक प्राध्यापक रावसाहेब कदम सर यांनी केलंय. सर्वसामान्य कुटुंबातील तरुण कर्तबगारीतून पुढे जात असल्याचा आनंद आहे. एवढ्या कमी वयात विविध उद्योग सुरू करून बाणेश्वर कदम तरुणांपुढे आदर्शवत प्रेरणा आहे, असं प्रतिपादन हरिभक्त परायण आदिनाथ महाराज शास्त्री यांनी केलंय. सुरुवातीला इतर दूध संकलन केंद्रात काम करणारा तरुण आज अनेकांना काम देणारा ठरतो, हे निश्चित कौतुकास्पद आहे, असं यावेळी महाराज म्हणालेत. कदम परिवाराची वाटचाल भविष्यात अशीच राहील असा आशीर्वाद दिले. यावेळी मोकळ ओहळे गावातील शेतकरी, पशुपालक, ग्रामस्थ, तरुण व्यावसायिक, आजी माजी सरपंच, आजी माजी चेअरमन, विविध संस्थेचे सदस्य, संचालक, नातेवाईक, महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. परिसरातील शेतकऱ्यांच्या मालकीचं शेतमालाचं वजन जागेवरच व्हावे यासाठी भावेश वजन काटा आता काम करणार आहे. ऊस, कांदा, कापूस, सोयाबीन, मका, गहू, हरभरा, बाजरी, ज्वारी, तूर, टरबूज, खरबूज, डाळिंब आदींसह विविध पिके, फळे, भाजीपाला आदींचं वजन शेतकऱ्यांना आता मार्केटपूर्वी गावातच कळणार आहे. मोकळ ओहळ परिसरात मोठा आहे. वजन काट्याची गरज ओळखून कदम परिवारानं नवीन पाऊल टाकल्यानं परिसरातील शेतकरी, पशुपालकांकडून कौतुक होत आहे. भावेश वजन काट्यावर जनावरांच्या चाऱ्यासाठी होलसेल दरात ऊस विक्री केली जाणार आहे. यावेळी अंबादास कुंडलिक कदम, काशीनाथ कुंडलिक कदम, भाऊसाहेब अंबादास कदम, दत्तात्रय काशीनाथ कदम, संजय अंबादास कदम, सुनील काशीनाथ कदम, रावसाहेब अंबादास कदम, शहाराम काशीनाथ कदम, बाणेश्वर कदम व कदम परिवाराकडून सर्वांचे स्वागत व आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी केलं, तर आभार रावसाहेब कदम सर यांनी मानले आहेत.